ते काय हे मोठं मोठं दिसतात मस्त, काठ बांगड्या बोलतात यांना.
बांगडं काठबांगडं
हे बांगड्या आहेत मोठं मोठं.
आणि खूप
आणि हे करकांड इकडे कोलबी मांडलंय.
ये धर.
ते का आता इकडं आलो नी ट्रॅफिक जाम झालंय, तर जाऊया पुढं. आता फला वगैरे भेटतात इथे का, भाजी पण बऱ्याचशा प्रकारची गावठी वगैरे पण असतं. आणि हे मस्त या मस्त सजवलेलं दुकान आहे या का. आता बहुतेक तुम्हाला सगळा भेटेल जा काय पाहिजे त्या गणपतीसाठी. आणि इकडे पण दुकान आहेत. तर नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळं, स्वागत आहे तुमचा आपल्या आजच्या नवीन व्हिडिओत परत एकदा. तर आमच्या तालुक्यात आहे, तळा तालुक्यात यो आमच्या गावा इकुर्शी येतानाचा रस्तो इकुर्शी आयलो. आणि या आमचा तला शहर सध्या पावसात भिजतंय. तर का तळा बोर्ड आणि स्कूटी आपण आणल्या ॲक्टिवा. आधी पहिले म्हणा जाऊन दे हा तर टोपी घातले मी. आणि तिकडं हा आमच्या गावांचा सरपंच जगन्नाथ तांडेल यांच्यासोबत आले रेनकोट घालून. तर आजच्या तर अचानक तल्यात येऊन मी व्हिडिओ स्टार्ट केलाय. तर तल्याचा थोडासा आज मी मार्केट तुम्हाला दाखवणार आहे. आपलं गणपतीचा सण जवळ येतात, तो तो थोडासा मार्केट देखू आपण. कामानिमित्ताने जायलंय तर काम पण करू आणि थोडासा तला आमचा छोटासा शहर आहे त्या दाखवीन तुम्हाला व्हिडिओत. इथे का शाला सुटलंय, तर साडेतीन वाजल्यात. बाकी या मस्त आमचा तळा शहर. आता इकडशी वरती जा तर दाखवू. आणि यो आमच्या इकडे रस्ता जावाला आहे आणि यो रस्ता आहे तो हे देखा इकडे चंडिका देवीचं देऊळ आहे. त्याला पोलीस स्टेशन पण इकडेच आहे. त्यानंतर राणीची वाडी आलंबी असं गाव आहे तिकडे पण मस्त मस्त. या बाजूलाच आपलं पन्नेली गायमुख पण आहेत, आम्ही दाखवत असते तुम्हाला. म्हावरा इकावला ते का आईच्यासोबत जाता ती त्या गावात आपण इकुर्शी पण जाऊ शकता. तर असो आता आपलं काम हुरकून घेऊ आणि व्हिडिओ सुरू करू आपण. ते देखा संध्याकाळचं पाच वाजल्यात आणि इकुर्शी टमटम चाललंय. टमटमचं जाम जोरात जाम जोरात आवाज असतं. अजून एक येतंय बॅकग्राऊंडला जाम आवाज तुम्हाला येईल. ते संध्याकाळचं दृश्य नाना नानी पार्क दाखवासाठी आले तुम्हाला थोडंसं. आमचं सरपंच त्यांची कामं उरकतात तोपर्यंत आपण व्हिडिओ बनवून घेऊ. हे आमचा थोडासा छोटासा पार्क असतं. आता कॉलेजला वगैरे जेव्हा येऊचो, आता बैसावला मी येऊचो पहिले अकरावी बारावीला असताना त्या दा आता बाकरवणं वगैरे बैसावचो. आणि आता जास्त कपल येऊन बसतात. आणि आता या हनुमान मंदिर आहे याच्या आतमध्ये पण बैसावचो.
आणि इकडं आपलं तल्यांची घरात वाडव्यात बरेचसे इक ब बरीच घरात. आपला तला शहर आहे ना, बराच मोठा आहे. आणि इकडशीच जावायला तलगडावर पण रस्ता आहे. तलगडावर जायचं असला तर इकडशी पण जाऊ शकता. आम्ही गेलेलो कवा तरी परत जाऊन व्हिडिओ पण बनवू, कारण वर्षीतनं आपल्या तला शहर जाम भारी दिसतं. आता आपण जाऊया तला मार्केटमध्ये. आता हयंशी जातानाच या चायनीज सेंटर लागतं, तर पुढे जाऊच्या आधी तुम्हाला या रोडची वलाक करून देते मी जात आहे. ते रस्ता तल्यात जावायला आहे आणि इकडशी जो रस्ता जातो ते इंदापूरला, इंदापूर रोहा, रोहा इकडे सरळ आहे आणि इकडशी टर्न घेतलो तर इंदापूर आहे. आणि तिकडशीच आपण मानगावला वगैरे जाऊ शकतो. आणि जाऊया ते तला नगर पंचायत. आता जाऊया पुढं. पत्राचा फेमस चायनीज सेंटर. आता मी चायनीज खावतो जाम. या व्हिडिओत तुम्हाला गाड्यांचा आवाज जाम ऐकायला भेटेल. आता टी व्हीचा सर्व्हिस असतं, रिचार्ज वगैरे करून भेटेल. इलेक्ट्रॉनिक दुकान आधी. आणि हे तला नगर पंचायत स्वच्छतागृह. आताच कॉलेज सुटले, कॉलेजची पोरा. त्या देखा आहेत ना, आपला मच्छी मार्केट जवळच आहे. <laughs> या आमचं सबस्क्रायबर. आत्ताच आपण आहे ना तेकुरशी आलो जाऊन. या आता विक्रमा वगैरे लागतात, रिक्षा वगैरे. रिक्षासाठी बरीचशी कॉलेजची पोरं आल्या तिकडे, सलून्स आहेत या लाईनला. हे ते का गणपतीसाठी हारा वगैरे अवेलेबल आता झालेत दुकानात ना. हे आता फला वगैरे आहेत, आता हॉटेल्स आहेत. त्यांचा आमचा छोटूसा शहर आहे तला शहर. आता आपण मार्केट म्हावरा काय आहे तर देखू. हे ते का बोंबील, कोलंबी
खेकडी खेकडी पण आहे, घ्या.
खेकरी पण आहात. राटारचे काय तुम्ही?
रमडी दोनशेला, रमडी दोनशे.
हे ते का
खेकडी बघ किती आहे ती.
ही आपली गोऱ्या पाण्याची चिंबोरी.
शंभरची देतो, घे ना. होय, काय काय
आणि इकडे बोंबील वगैरे आहात. कुठल्या तुम्ही? राटारच्या? मी वाशाचो. ही मावशी काहींची, यांच्याकडे मोठा मोठा म्हावरा आहे, देखू शकता तुम्ही. काहींचो
इंदापूर.
इंदापूर साईडचे आणलेलं. ते काय हे मोठं मोठं दिसतात मस्त, काठ बांगड्या बोलतात यांना.
बांगड काटबांगड
हे बांगड्या आहेत मोठं मोठं. आणि हे करकांड इकडे कोलबी मांडलंय.
गेदर.
आणि गेदर देखा कसं कापून ठेवल्यात.
हे आमचा तल्यांचा छोटूसा म्हावराचा मार्केट. आणि इकडं मटण वगैरे पाहिजे असेल बोकडाचं तर भेटतं, मटण चिकन. हे का तर चिकन सेंटर आहे. आणि आता जवळच बस स्टॉप आहे. बस सगळे गेल्यात, ही कॉलेजची पोरा पोरीच जास्त आहेत. आणि इकडं बरीचशी दुकानं आहेत, जाम दुकानं इकडं आहेत. भाजी मार्केटला वगैरे जायचं असेल तर इकडं आहात भाजी मार्केट. आणि लाईनीत एकदम दुकान आहेत, वडापाव वगैरे, मेडिकल आणि किराणा मालाची. आता या चप्पलांची दुकानात ही दोन. ते का आता इकडं आलो नी ट्रॅफिक जाम झाले. आता आपण आहे ना तिकडशी आलो, त्या मच्छी मार्केट आहेत ना, दिसलंच तर ट्रॅफिक नसतात. आणि इकडे नारळांची वगैरे ते का पेटली वगैरे अवेलेबल झाल्यात दुकानात ना, बऱ्याच दुकानात ना भेटतील. आणि इकडे आपल्याला आता जायचं आहे भाजी मार्केटला, हे ट्रॅफिक जायले, जाऊया इथे का. इथनं सुरुवात होतं आपला भाजी मार्केट, तर जाऊया पुढं. आता फला वगैरे भेटतात इथे का, भाजी पण बऱ्याचशा प्रकारची, गावठी वगैरे पण असतं. आणि या नवीनच दुकान दिसते, दाबेली पाव. हो आपलं मार्केट, तला मार्केट. हे देखा, हे कटलरीचा दुकान छोटूसा. हे देखा इकडे या भाजी मार्केट आहे पूर्ण. देखा आता कपडे वगैरे भेटतात. आणि बुधवारचो बाजार भरते ना तो उद्या भरे, तर त्या तिकडे भरते त्या गलीत. ऐसा छोटूसा मार्केट आहे. आता आता म्हणा घेऊचे भेल, आता भेल मस्त भेटतं,
गर्दी काय चालून
ते घेऊ लागले मी आता.
नाही, तशी नाही पावसाळी.
ओ मला
बरा नाही नाही तर गर्दी आता फुल होईल इथं. संपल पण त्यातच.
नेहमी असतं नाही का आपण गर्दी. अरे आपला सबस्क्राईब बघितलंच नाही तुला. <laughs> व्हिडिओ चालू आहे,
लाईक करा, फॉलो करा.
टाइम लागेल काय मावशी? आता आपण इकडशी मस्तपैकी आयलो, त्या पूर्ण भाजी मार्केट आहे. आणि आता सुकी सुकाट वगैरे भेटते, सुका मावरा वगैरे. आणि आपल्याला फिरता फिरता किती वाजले, साडेपाच वाजावला आल्यात. आता थोडंसं इकडची दुकानं दाखवते आणि बस करू आपण. इथे का भेल वगैरे घेतले, हे बेकरीचं दुकान आहे. आणि हे मस्त या मस्त सजवलेलं दुकान आहे. या का आता बहुतेक तुम्हाला सगळा भेटेल जा काय पाहिजे त्या गणपतीसाठी. आणि इकडे पण दुकान आहेत, पण आता हे कवा तरी दाखवीन मी, इकडे फिरतच असता. आता आपण जाऊयात रिटर्न. हे रस्तो आहे ना तो आमच्या गावात जावाला आहे. इकडशी आता आम्ही जाव. मी सरपंच आपली वाट देखत असतील तर जास्त टाइम नका लावायला.
हे देखा एक अजून एक इलेक्ट्रिक दुकान होतं पण आहे. पैसे दुकानात थोडक्यात तुम्हाला दाखवली घाई गडबडीत. हे देखा Chandika petrol pump, Chandika oil petrol pump. जो आता पेट्रोल भरावला आलतो. तो खलचो भाग आहे, नाना नानी पार्क आहे ना, तर इकडं आहे. आणि त्याच्या खालचं यो रस्तो, यो रस्तो जातो आपला मसा, आणि मसात जाताना आमचं गाव पण भेटतं सरळ. तर पेट्रोल भरावसाठी आलतो. आणि आता मस्त एक चायनीज सेंटर आहे. आणि आता एक जर फाईव्ह स्टार सारखं हॉटेल तुम्हाला जेवच असेल ना तर या वाटिका रेस्टॉरंट आहे. ते देखा आता इथं आमचा तालुक्यांचा शहर आहे, त्याला तालुका, छोटासा मार्केट. तर तुम्हाला या व्हिडिओत दाखवला. आणि या व्हिडिओत आता आवराच, आता आम्ही निघू घरा, कारण भरपूर टाईम झाले ऑलरेडी. तर ही व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असतील तर सबस्क्राईब करा. घाईघाईत बनवली, कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. Tata, bye bye. आपला सबस्क्राईब करणार आहे आपण, चॅनलचं नाव विचारलं व्हिडिओ काढताना बघितलं तर. आणि क्रिकेट खेळतात बारकी पोरं. चालेल, खेळा खेळा.